न पाहिला पावसाचा कहर उभ्या डोळ्याने मराठवाड्याने पाहिला. लातूर जिल्ह्यातील उभ्या पिकाचं नुकसान, लेकरापेक्षा जास्त प्रेम शेतकऱ्यांचं ज्याच्यावर असतं ते प्रेमळ जनावरे अक्षरशः पुरात वाहून गेली आणि दगावली. असंख्य घरांची पडझड झाली, तर अनेकांच्या घरात अनेक दिवस पाण्याने तलावाचे रूप धारण केले होते. या महाभयंकर प्रलयमध्ये अनेक ठिकाणी शेतकरी पुरात वाहून गेल्याने दगावले. नुकसान न भरून निघणारा पण शेतकरी राजा, तुम्ही चिंता करू नका. मी तुमचा आमदार म्हणून तुम्हाला सरकार जेवढी मदत करेल त्याच बरोबरीने मी पण करणार आहे. कारण लोकप्रतिनिधी म्हणून हा माझा मी कर्तव्य समजतोय की संकटात सापडलेल्या बळीराजाला पुन्हा ताकदीने दुःखाचा डोंगराला, संकटाला मात करून नव्याने उभारणी देण्यासाठी हा माझा प्रयत्न असल्याचे आमदार अभिमन्यू पवारांनी आपल्या शेतकऱ्याबद्दलची तळमळ अतिशय आदरपूर्वक मांडली. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यात अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली आणि अभूतपूर्व असा पूर आला. शेतातील पिकांचे जे नुकसान झाले आणि जमीन खरडून गेल्याने शेतीचे जे अतोनात नुकसान झाले आहे त्याची किती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळेल हे 1 ते 2 दिवसामध्ये शासनाच्या वतीने जाहीर करण्यात येणार आहेच. यावर्षीच्या अतिवृष्टीत शेतीसोबतच मनुष्यहानीपासून पशुधन हानीपर्यंत आणि पाणी घरात घुसून घरातील साहित्य हानीपासून घराची पडझड होण्यापर्यंत अनेक प्रकारचे अतोनात नुकसान झालंय. हे नुकसान पूर्णतः भरून येण्यासारखे नसले तरी औसा मतदारसंघाचा आमदार म्हणून शासनासोबत फुल ना फुलाची पाकळी म्हणून मीही नुकसानग्रस्तांना काही मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाकडून प्राप्त पंचनाम्याच्या आधारावर नुकसानग्रस्तांना ही मदत देण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वी औसा येथे एक कार्यक्रम घेऊन कृषीरत्न कृषी उद्योजक बीबी ठोंबरे यांच्या हस्ते मदतीच्या धनादेशाचे व फूड पॅकेजचे वितरण नुकसानग्रस्तांना करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा बैल वाहून गेला आहे त्यांना शासनाकडून 32,000 रुपये, तर गाय म्हैस वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून 37,500 रुपये मदत मिळते. शासनाला मर्यादा असतात हे जितकं खरं आहे तितकंच हेही खरं आहे की 70-80 हजाराच्या खाली बैल, गाय, म्हैस मिळत नाही. त्यामुळेच या नुकसानग्रस्तांना शासनाच्या बरोबरीने मदत करण्याचा निर्णय मी घेतला आहे. नुकसानग्रस्तांना माझी फक्त एकच विनंती आहे, ही मदत इतर कोणत्याही ठिकाणी खर्च न करता ज्या कारणासाठी त्यांना मिळाली आहे त्याच कारणासाठी ती वापरावी. म्हणजे बैल दगावला असेल तर बैल घ्यावा, गाय म्हैस दगावली असेल तर गाय म्हैसच घ्यावी. माणुसकीच्या विचाराला जागून एक हात मदतीचा देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. इतकेच पात्र कुटुंबांना औसा विधानसभा प्रशासनाकडून पुढील कार्यवाहीसाठी निरोप येतील, त्या निरोपानुसार त्यांनी सहकार्य करावे अशी विनंती आमदार अभिमन्यू पवार यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अधिकृतपणे लाईव्ह येऊन औसा मतदारसंघातील शेतकऱ्यांना विनंती केली आहे. शेतकऱ्यांनी मदतीचा हात देत बळीराजाचे दुःख हलकं करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा आमदार अभिमन्यू पवारांनी केल्यानंतर असंख्य शेतकऱ्यांनी आमदार अभिमन्यू पवारांना शेतकरी पुत्र असे म्हणत त्यांचे कौतुक केले आहे. काय म्हणाले शेतकरी पुत्र आमदार अभिमन्यू पवार, ऐका शेतकऱ्यांनो.
नमस्कार. एक महत्त्वाची घोषणा करण्यासाठी मी आज आपल्यासमोर येतोय.
औसा विधानसभा मतदारसंघातील पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना, ज्यांचे पशुधन वाहून गेले त्या कुटुंबियांना, ज्यांच्या शेळ्या कोंबड्या वाहून गेलेत त्या गरिबांना, ज्यांची घरं पाण्यामध्ये आहेत किंवा पडलीत त्या पीडितांना एक दिलासा देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतोय. आपल्याला शासनाच्या माध्यमातून मदत मिळणारच आहे, पण मी तुमचा आमदार म्हणून मीही काही या ठिकाणी आपल्याला मदत करू इच्छितो. आमची NGO क्रीएटीव्ह फाऊंडेशन आणि पुण्यातली अभय भुतडा फाऊंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने सरकारच्या बरोबरीने या पीडितांना मदत आपण या निमित्तानं करतोय. जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून 4 लाख रुपये प्रत्येकी मिळतात, त्यात आमच्या NGO कडून 4 लाख आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर ज्यांच्या म्हशी वाहून गेल्यात त्यांना 37,500 रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आमच्या आम्ही 37,500 ॲड करतोय. ज्यांची गायी वाहून गेल्यात त्यांना 37,500 सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमची तेवढेच ॲड करतोय. ज्यांचे वासरं वाहून गेलेत त्यांना 20,000 रुपये सरकारच्या माध्यमातून मिळतात, त्यात आम्ही आमच्या NGOच्या माध्यमातून 20,000 ॲड करतोय. ज्यांच्या कोंबड्या वाहून गेल्यात त्यांना 100 रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमचे 100 रुपये ॲड करतोय. ज्यांच्या शेळ्या वाहून गेल्यात त्यांना 4,000 रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमचे 4,000 रुपये ॲड करतोय. ज्यांची घरं पाण्यामध्ये उभी आहेत किंवा पाण्यामध्ये घरं राहिलेली आहेत काही काळ काही दिवस, त्यांना सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपये मिळतात, त्यात आम्ही आमच्या NGOच्या माध्यमातून 10,000 रुपये त्याच पीडितांना देतोय. ज्यांची घरं पडली आहेत, काही ठिकाणी माळवत पडलंय, काही ठिकाणी भिंती पडल्यात, काही ठिकाणी भिंती खचल्यात, ज्याच्या नोंदी सरकारकडे आहेत, ज्यांचे पंचनामा झालात त्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून 4,000 रुपये मिळणार आहेत, त्यात आम्ही आमचे 4,000 रुपये ॲड करतोय. एकूणच हे सगळं करत असताना यामागे उद्देश हाच आहे की खरं म्हणजे शेतकऱ्यांचा बैल वाहून गेला तर त्याला 32,000 मिळतात, त्यात आम्ही आमची 32 ॲड करतोय. पण 32,000 बैल येतो का, तर येत नाही. शेतकऱ्यांना जर ही मदत मिळाली तर शेतकरी दिवाळी आली म्हणून पैसे खर्च करून टाकतील. माझी विनंती आहे की तुम्ही खर्चू नका, त्या 32 मध्ये आमचे 32 ॲड करतोय, एकूण 70,000 मध्ये चांगला बैल येऊ शकतो. म्हशीला जेवढे पैसे मिळतात शासनाचे तेवढे आम्ही ॲड करतोय, त्यातून तुम्ही म्हैस घ्या, गाईला गाय घ्या, शेळीला शेळी घ्या. आमची एकच विनंती आहे की शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई सरकार आणि आमदार तुमचा या दोघांच्या माध्यमातून भरपाई व्हावी म्हणून मी आपल्यासाठी हा खास व्हिडिओ केलेला आहे. आपण लवकरच आपल्या भागातील प्रसिद्ध उद्योजक आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे हितचिंतक असलेले किंवा शेतकरी सेवा असलेले उद्योजक बीबी ठोंबरे साहेब यांना बोलवून यांच्या हस्ते या सगळ्या पीडितांना चेक वाटप करणार आहोत. त्याचबरोबर दिवाळीसाठी फूड पॅकेट पण आपण तयार केलेली आहेत. फूड पॅकेट आणि चेक हे दोन्ही वस्तू बीबी ठोंबरे साहेबांच्या हस्ते आपल्याला मिळणार आहेत. लवकरच ह्या 8-10 दिवसामध्ये आपण एक कार्यक्रम अरेंज करतो या औशामध्ये. तुम्हाला शासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना ज्यांचे पंचनामे झाले त्यांना शासनाकडून निमंत्रण येईल आणि ते निमंत्रण आल्यानंतर आपण यावं. एक विजय मंगल कार्यालयामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन आपण एक या निमित्तानं आपल्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. छोटीशी गिफ्ट या निमित्तानं आपण देतोय. मला माहिती आहे हे नुकसान भरपूर येणार नाहीये, तरी पण आम्ही हे नुकसान भरपाई करण्याचा एक प्रयत्न छोटासा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.